जय जय रघुवीर समर्थ. श्री मनाचे श्लोक. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. जय सद्गुरू. मनाच्या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला जीवनामध्ये सत्याचं महत्त्व आणि मिथ्येचा त्याग कसा करावा याची शिकवण देत आहेत. आपल्या जीवनातील वर्तन, आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी आवश्यक असलेलं मूलभूत तत्त्वज्ञान म्हणजे ह्या ओळी आहेत. बघा पहिली ओळ काय, मना सर्वथा सत्य सांडू नको रे. हे मना कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्य सोडू नको, सत्य सांडू नको. सत्य कठीण असलं तरी, सत्य त्रासदायक असलं तरी, सत्य हे अपयशाचं कारण असलं तरी सत्याचं पालन कर. खरं तर सत्य हेच आत्मतत्वाचं लक्षण आहे. सत चित्त आनंद, परमेश्वर म्हणजे सत्य. सतचित्त आनंद, सच्चिदानंद म्हणजे सत्य. जो मनुष्य सत्य सोडतो तो आत्म्यापासून दूर जातो. बरोबर? बघा पुढं काय सांगितलंय, मना सर्वता मिथ्य मांडू नको रे. हे मना कधीही खोटं निर्माण करू नको, खोटं मांडू नको. खोटं म्हणजे फसवणूक, बनावट, बनवाबनवी. हे सगळं आपण दुसऱ्याला करतो, त्याबरोबर आपण स्वतःला सुद्धा फसवत असतो, स्वतःबरोबर सुद्धा खोटं बोलत असतो. मिथ्या हे मायेतून उत्पन्न झालेलं असतं. जे खोटं आहे ती मायेची उत्पत्ती आहे. जे काही खरं नसून दिसतं ते मिथ्या. नसलेली गोष्ट दिसणं म्हणजे मिथ्या. आत्मज्ञानात प्रवेश करायचा असेल तर सर्वप्रथम मायेचं जाळं म्हणजे मिथ्या, हे जाळं तोडावं लागतं. आपल्याकडे नसलेल्या गोष्टींचं प्रदर्शन करणं, सोशल मीडियावरती आमचं आयुष्य फार सुखाचं आहे असं दाखवायचं, पण आतून तिथं दुःख असतं. ही एक प्रकारे मिथ्या मांडणंच आहे.
पुढं समर्थ काय सांगतायत? मना सत्य ते सत्य वाचे वदावे। हे मना, जे खरं आहे तेच आपल्या शब्दातून बोल। सत्याची जाणीव झाली ना की ते लपवायचं नसतं, त्याचं वाचन आणि वदनच करायचं असतं। शब्द प्रामाणिक असावेत, स्पष्ट असावेत आणि विवेकाने युक्त असावेत। ही वाकशुद्धी आहे। वाकशुद्धी ही साधकाची लक्षणं आहेत। शब्द हे आपल्या अंतःकरणाचे प्रतिबिंब असतात। जर मन शुद्ध असेल तर वाणीसुद्धा सत्य बोलते। म्हणून सत्य बोलणं ही एक प्रकारची साधनाच आहे। मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे। हे मना, जे खोटं आहे ते ओळख आणि सोडून दे, त्याच्याशी चिकटून राहू नको। खोटं केवळ तात्पुरतं समाधान देतं, पण दीर्घकाळ मनाला अस्वस्थ करत राहतं। ही जी मिथ्या आहे, मिथ्या म्हणजे अहंकार आहे, लोभ आहे, गर्व आहे, दिखावा आहे। मिथ्या म्हणजे अज्ञान आहे। हे सगळं आत्म्याच्या प्रकाशाला झाकतं। म्हणून आपण ही मिथ्या नित्यपणे पुसून टाकली पाहिजे। ही मिथ्या पुसून टाकली पाहिजे। जेव्हा एखादा व्यक्ती समजतो की मी खूप ज्ञानी आहे, मी फार श्रेष्ठ आहे, पण हे त्यांनी स्वतःला दिलेलं एक मिथ्याश्रय असतं। पण जेव्हा तो आत्मनिरीक्षण करतो तेव्हा त्याला आपल्या सीमा समजतात आणि त्याच्या सगळ्या मिथ्या गळून पडतात। भावार्थ काय आहे? समर्थांची शिकवण आपल्याला यातून काय दिसते ते बघा। हे मना, सत्याचं पालन कर, मिथ्या सांडून दे, खोटं मांडू नकोस, यापासून दूर राहा, खोट्यापासून दूर राहा। जीवनात कोणतीही परिस्थिती आली तरी सत्य बोलणं आणि खोटं टाळणं हाच तुझा आत्मधर्म आहे। मग बघा, सत्य म्हणजे काय? आत्मज्ञान, विवेक म्हणजे सत्य। मिथ्या काय आहे? अहंकार, माया, भ्रम, आत्मविस्मृती म्हणजे मिथ्या। वाणी कशी असावी? वाणी शुद्ध असावी। आपल्या अंतःकरणाचं दर्शन म्हणजे वाणी आहे।
बरोबर? मग आपल्या जीवनामध्ये या श्लोकाचा कसा उपयोग होईल? आत्मपरीक्षण. आपण आपलं वागणं, बोलणं, विचार हे सत्याशी जुळतंय का? का मी खोटं दर्शवतोय? मी कुठंतरी खोटं दर्शवतोय का? मी सत्याला अनुसरून आहे का? ह्याचं आत्मपरीक्षण वेळोवेळी झालं पाहिजे. संबंध सुधारण्याच्यासाठी नात्यामध्ये जर खोटेपणा ठेवला तर तो खोटेपणा नात्यामध्ये तात्पुरता आनंद देतो, पण दीर्घकाळ अस्वस्थ करतो आणि नात्यामध्ये ताणतणाव निर्माण करतो. आध्यात्मिक प्रगती कशी आहे बघा. जेव्हा आपण सत्याशी एकरूपता साधतो तेव्हा मी कोण याची आपल्याला ओळख निर्माण होते आणि आपली आध्यात्मिक वाटचाल, आपली आध्यात्मिक प्रगती सुलभ होते, सुरळीत होते. ही जी ओवी आहे ही समर्थांना सत्यप्रिय आणि प्रामाणिकपणाचा मूलमंत्र देणारी आहे. मुळात मन जे आहे हे प्रवृत्तीचं मूळ आहे. जर ते सत्याशी जोडलं तर ते संपूर्ण जीवन तेजस्वी, शांत आणि मुक्त बनवतं. बरोबर? अजून असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा. धन्यवाद. जय सद्गुरू.